हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Engineering. Engineering चा मराठीत अर्थ अभियांत्रिकी किंवा अभियंत्याचे काम होत आहे. Engineering ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Engineering uses science and math. दुसरा वाक्य आहे, Engineering requires teamwork. तिसरा वाक्य आहे, We subcontracted the work to a small engineering firm. चौथा वाक्य आहे, The percentage of girls in engineering has increased. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.